नमस्कार, मी चेतना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर बघा, आत्ता मी ना चालली आहे आमच्या गार्डनमध्ये, म्हणजे माझ्या मिस्टरांचं जे मंडळ आहे, मित्रमंडळ, तर तिथे त्यांनी रामललांचं जे आगमन होणार आहे कलशाचं, तर तिथे आम्ही चाललो आहे तयारी करायला. आणि सगळं घेतलेलं आहे, प्रसाद, फुलं वगैरे. तर ती आधी तयारी करणार नाही, आवरलेलं आहे आम्ही.
म्हणजे इथं जाणार आहे.
तुम्ही या नंतर आवरून आहे ना, आमची तयारी झाली की मग फोन करतो. नाही,
ओल्यामध्ये
बघा फुलं वगैरे बघा सगळी. आम्ही चाललोय आता मंदिरात. त्याला खरं सांगायचं होतं, चला पार केलंय.
रांगोळी काढायची.
तर बघा, हे आहे आमच्या इथलं मंदिर मंडळाचं म्हणजे. तर इथेच आता बघा साफसफाई केली, धुतलंय थोडंसं आणि झाडलंय. आतमधलं मंदिर पण दिसत असेल तुम्हाला, आता अंधार आहे. आणि हे आलेत आता, ते बघा. आणि इथे चालली आहे बघा तयारी फुलं ह्याची. हे बघा, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. आणि आम्ही तर आवरूनच आलेलो आहोत, कारण की डोक्यावर कलश आणायचा आहे, तो आणायचा आहे. तर तो मी आणि हे आणणार आहोत. हां, तिघी बसल्यात फुलांच्या अशा पाकळ्या काढत. आता ह्यांनी रांगोळी काढणार आहे ना आम्ही. आणि मग इथे आहे प्रसाद बुंदीचा. आता आतमध्ये सगळं सजवायचं आहे. काय म्हणायला गेलं तर?
रांगोळीमध्ये वापरायचं.
अच्छा, हां.
उचलू का मी? मी उचलते, मला आवडतं सगळं.
तर बघा, आता आम्ही सगळ्यांनी मिळून, आमच्या घरातल्या सगळ्या मेंबर्सनी मिळून मस्तपैकी तयारी केलेली आहे. आणि आता सगळी लोकं यायला लागली आहेत, कारण इथून पुढे नंतर कलश न्यायचा आहे दुसरीकडे, दुसऱ्या ठिकाणी. म्हणून पटपट आता आम्ही आवरतोय. आम्ही तयार होऊनच सगळी तयारी करतोय. ही पण आहे बघा रांगोळीची. आणि आता अजून इकडे पण काढायची आहे, तर मी पटकन आता काढून घेते, मग तुम्हाला नंतर मी फायनल दाखवते कसं आहे ते. का कसं करायचं. इकडनं घ्या.
बेंद्रेंना माहिती आहे कलश आणलाय म्हणून. आता इथलं कलश जाणार आहे अयोध्येला. जाणार आधी. ते बरोबर घेऊन जायचं, कलश बरोबर घेऊन जायचं. म्हणजे डोकं ठेवतो. जय श्रीराम, जय श्रीराम. खाली वाकून, खाली वाकून. जय श्रीराम, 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 जय श्रीराम. तांब्या घेऊन मोकळा घेऊन आले. जय श्रीराम. जय श्रीराम. हळदी कुंकू तांब्या कुठं आहे? जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
कथा कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन
फुल थोडा थोडा मॅडम.
अजर
फुल फुल
जय
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. उचल. इथे इथे उचल. थांब थांब.
वस्त्र आमच्या फोटो फोटो ठेवायचे, फोटो ठेवा. जय श्रीराम, हा जय श्रीराम, जय श्रीराम. तांदूळ पण हे बघा, तांदूळ
तामन वगैरे घ्या ना, ते छोटी ताटली वगैरे.
हॅलो, येणारच का ते आरती करायला?
बस बेटा खाली.
सांगितलं का या म्हणून नाही ना आले, कारण साडेसहाला कलश मला परत बामणशेला द्यायचं आहे. हा,
ट्युशन संपायला फाय ट्वेंटी झालेत.
जाऊन येतो मी घरी.
ट्वेंटी वन नाही, फोर, Sorry, five forty.
भजन घ्या.
त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, आवडीने मनावडीने त्रैलोक्यावर झेंडा निजदासाचे छेदुनी पर्वत मोक्ष फला गेला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
पंढरी चंद्रभागीते रमला मेळा, चंद्रभागीते रमला मेळा, मधी विठ्ठल सावळा, मधी विठ्ठल सावळा, आहे भीवरेच्या थिरी, आहे भीवरे रे तुझी पंढरी.
तर बघा आतमध्ये आरती चालली, भजन भजन गातात आहे आणि आम्ही बसले बाहेर कारण बरीच गर्दी झाली. आणि आता आरती करायची थोड्याच वेळात. खूप छान वाटतंय.
नामा मने केशवराजा, नामा मने केशवराजा, केला नेम चालवी माझा, जागा द्यावी नेत्र मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी, पाहू दे रे तुझी पंढरी, पाहू दे.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानदेवं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एक सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशिनी प्रेम रूपाजयादि सर्वांगी सुंदर मात्र कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाभरण गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटाये सदन कोटी वासा अरहत झाला भगवंत गणेशा जय जय.
असे तू बांधोनी निंदले लंकापुर विध्वंसुनी लंका दहन करुणी अखिया मारिला कालिला शंभू मारुती त्रासिला आनंदाची गुढी घेऊन आला. जय जय सीता म्हणून झाले अयोध्येला.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं
राम कामाय मह्यं कामेश्वराय वै श्रवणो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय सियाराम, जय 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 सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
सगळे प्रसाद एक पाच मिनिट थांबू आपण. हं? बरं, प्रसादाच्या अगोदर आपण सगळ्यांनी जप करायचा आहे आणि जप झाल्यानंतर हा कलश आता या ठिकाणी आलेला आहे आपल्याकडे. हा कलश नेमकं काय आहे याच्याबद्दल पाच मिनिटं सांगणार आहे, पण आपण असा कलश. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय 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 राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सियावर रामचंद्र की, अंजनी सुत हनुमान की. प्रत्येक मंदिरांमध्ये म्हणजे असं पूर्ण Pune शहरात कलश फिरतोय. मागच्या महिन्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये साधारणतः ज्या कलशाचं पूजन अयोध्यापुरी नगरीमध्ये झालं आणि तिथून एक कलश सगळे निघाले आणि सव्वीस नोव्हेंबरला आपल्या पुण्यामध्ये हा कलश आपला पुण्याचं आराध्य असलेल्या कसबा गणपती मंदिरामध्ये त्याचे पूजन झालं. तिथून कसबा गणपतीपासून ते दादावाडा, दादावाडा म्हणजे सारसबागच्या समोर दादावाडा आहे, तर सारसबागपर्यंत तिथल्या गणपतीपर्यंत आपण त्याची भव्य अशी मिरवणूक या कलशांची काढली होती. आणि तिथपर्यंत काढताना मग अगदी दगडूशेठ हलवाई गणपती वगैरे सगळ्या मंदिरांच्यापासून त्याची असं नियोजन केलं होतं आणि तिथपासून त्या स्वारगेटला त्या दादावाड्यामध्ये गणपती त्या कलशांचं त्या ठिकाणी पूजन करण्यात आलं आणि तिथून हे कलश वितरित झालेले आहेत. कलश म्हणजेच काय, ते अक्षदा कलश. सगळ्यांनी बघितलं की अक्षदा कलश आलेले आहेत.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सहाशे वर्षानंतर अयोध्यापुरी नगरी आता खूप नटायला लागलेली आहे आणि सहाशे वर्ष आपल्याला लागलेत श्री रामलल्लाला परत त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये येण्यासाठी.
बघ आई.
सहाशे वर्षाचा इतिहास आहे सगळा. सहाशे वर्षापूर्वी तो बाबर आला, त्यांनी आपला हिंदूंचं दैवत असलेले ते मंदिराचा विध्वंस केला आणि तिथं स्वतःचं ते थडगं उभारलं.
हम्म.
हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की पुवा असे सगळे आराध्य आपले आहेत, म्हणजे कुलस्वामी तुळजाभवानीचं मंदिर तोडलं होतं, अंबाबाईचं मंदिर, पांडुरंगाच्या मंदिराचं मंदिर पुन्हा व्हायला पाहिजे, झालं नाही. अहिल्यादेवी होळकर स्वतः गेल्या होत्या, त्यांनी तिथपर्यंत त्यांची स्वारी नेली होती. त्याच्यानंतर बाजीराव पेशवे अटकेपार जाताना त्यांनी तिथं त्यांचे प्रयत्न होते की मंदिर व्हायला पाहिजे. असे बहात्तर वेळा आपण स्वारी केली, परंतु ते होऊ शकलं नाही. अगदी बुंदेलखंडातून एक राणी, तिने पण स्वतः फक्त महिलांची फौज घेऊन गेली होती, तिलाही ते करता आले. हे करण्यामागचं कारण काय, म्हणजे होऊ का नाही शकलं, आपल्याच देशातून का नाही होऊ शकलं?
हम्म.
त्याला कारण असं होतं की आम्ही हिंदू एकत्र नव्हतो.
बरोबर.
अशी परिस्थिती होती की ज्यावेळेस जर स्वारी जायची तर उत्तरेकडच्यांना वाटायचं की हे आमच्यावरती राज्य करायला आले, असं वाटत होतं की मंदिर बांधायला आले, त्यांना वाटायचं की हे आमच्यावरती राज्य करायला येत आहेत, म्हणून तिथले राजे मदत करायचे नाही. आणि हेच आमच्याकडेच होत गेलं ना इतक्या वर्षामध्ये. काही करायला लागलं की आम्हाला वाटायचं की नाही हे आमच्यासाठी काही आमच्यासाठी वेगळं काहीतरी करायला आले. त्यामुळे आम्ही एकत्र नसल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत गेल्या. ज्यावेळेस आम्ही एकत्र यायला लागलो त्यावेळेस नक्कीच काहीतरी वेगळं काहीतरी चित्र या पुढे दिसायला लागलेलं. मागच्या या तो सगळा कालखंड गेल्यानंतर पुन्हा आपण ठर- मंदिर करण्या अगोदर सगळ्यांना माहिती आहे की अगदी कार सेवा निघाली होती. कार सेवेतनं काही कारसेवक तिथे गेले होते आणि जे भोसले या ठिकाणी समोर बसलेले आहेत तर ते कारसेवक आहेत, तर तेही स्वतः गेले. आणि जे उभं राहा, म्हणजे सगळ्यांना माहीत होईल की अनिल जे भोसले कोण आहेत, हे स्वतः कारसेवक आहेत.
हो.
पहिली कारसेवा ब्याऐंशी साली झाली होती, त्यावेळेस स्वतः हे त्याच्यामध्ये होते. आणि असं ठरलं होतं की आता मंदिर बांधायला पाहिजे, मंदिर व्हायला पाहिजे, म्हणून विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून काय तो सगळे गेले आणि कारसेवक सभा तिथे गेले होते. परंतु तिथल्या सरकारने त्यांना अडवलं आणि अगदी मिलिटरीवर लावली ती चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर अगोदरच त्यांना उतरवलं गेलं आणि अयोध्येमध्ये यायचं नाही म्हणून त्यांना तिथलं तर अटकाव आणला गेला. परंतु लोकांनी ते तसंही त्यातनं उतरले, कोणी कोणी चालत काही ना काही करत, कोणीतरी छुप्या मार्गाने अशा अयोध्येमध्ये पोहोचले होते. पण तिथेही त्यांच्यावरती भरपूर लाठीमार झाला आणि ते काम होलं. त्या ह्या बावीस जानेवारीला रमललल्ला त्यांच्या घरामध्ये पुन्हा येत आहेत आणि दुपारी साडेबारा वाजता त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
टाळ्या.
हा आपला हिंदूंचा विजय आहे सगळा.
खरंच.
तर मग ते करण्यासाठी आपणही काहीतरी करायला पाहिजे ना. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये असं आहे की एखादं शुभ कार्य ज्यावेळेस घडत असतं ना त्यावेळेस आपण काय करतो, निमंत्रण पत्रिका देवापुढे ठेवतो, म्हणजे आम-, देवाला आमंत्रण करतो की देवा असं असं आहे आमचं सगळं कार्य, कार्यसिद्धीस नेणार तुम्ही श्री समर्थ आहातच, परंतु आम्हाला शक्ती द्या की हे कार्य करतो आणि आपण सगळ्यांनी या कार्यामध्ये यावं.
हम्म.
तसं अयोध्येमधनं आपल्या सगळ्यांना आता निमंत्रण आलेलं आहे त्या कलशाच्या रूपामध्ये. त्या कलशामध्ये अक्षदा आलेल्या आहेत. आपण काय करतो की निमंत्रण ठेवलं की आपण अक्षदा देतो, किंवा कोणाच्या घरी आपण पत्रिका द्यायला गेलो की पत्रिका देतो आणि पत्रिकेच्या वरती अक्षदा ठेवून देतो आणि सांगतो की आमचा काही कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी या अक्षदा तिथून आपल्याकडे आलेल्या आहेत. या अक्षदा घेऊन आता आपल्याला प्रत्येकाच्या घरोघरी जायचं आहे. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी असा हा अभियानाचा कालखंड आहे. हा पूर्ण भारतामध्ये अशा सगळीकडे अक्षदा पोहोचलेल्या आहेत. आता सगळीकडे भव्य मिरवणुका निघतात, आपण पाहतो सगळीकडे मिरवणूक. आत्ता तीस तारीख ही शेवटची मिरवणुका काढण्याची म्हणजे कलश पूजनाची. आता शेवटची मिरवणूक आपल्या तिथे बर्माशेलमध्ये शेवटची मिरवणूक आज निघणार आहे कलशी. त्यांनी खूप मोठी मिरवणूक काढलेली हिंदू सकल समाजाच्या वतीने, तिथेही त्यांनी सगळं काम सुरू केलं आणि त्याच्यामध्ये ती मिरवणूक निघणार आहे. तर तशी आत्ता हा कलश आपल्याकडे शेवटी इथं आलेला आहे. आज पवारांनी खूप प्रयत्न केले आणि त्याच्या माध्यमात अक्षदा झाले. तर हा आपला जो रस्ता आहे इकडचा लेन नंबर चौदा, तर तुम्ही सगळे चौदा नंबरचे राम भक्त आहात. आपल्याकडे जितूजी पवारांकडे आणि बाकी या मंडळाकडे आपण ते नियोजन सोपं घेतले. आलेल्या अक्षदा, त्याच्यानंतर एक निमंत्रण पत्रिका जी अयोध्येतून आली ती, आणि त्याच्याबरोबर एक प्रतिमेचा फोटो आहे. अशा तीन गोष्टी आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाऊन द्यायच्या आहेत. त्यांना निमंत्रण द्यायचं आहे की बावीस जानेवारीला रमललल्ला त्यांच्या घरात स्वतःच्या येत आहेत, तर ते येतं त्यासाठी म्हणून तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, अयोध्येला यायचं आहे. पण अयोध्येला कसं यायचं आहे, सगळ्यांनी मनाने यायचं आहे.
हो.
सध्या शरीराने कुणी अयोध्येत जायचं नाही आहे, कारण आपण सगळेजण गेलो तर अयोध्येतला सगळं अवघड परिस्थिती निर्माण आणि लोकांना तेच पाहिजे जे आपल्या विरुद्ध कारस्थान करतायत ते.
हो.
त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मनाने यायचंय. तर मनाने कुठे यायचंय, त्या दिवशी अकरा ते एक बावीस जानेवारी सोमवार आहे, जरा और देव सुट्टी नाहीये. तर त्या दिवशी ह्या मंदिरामध्ये पवारजी आणि हे मंडळाचे कार्यकर्ते हे मंदिर सजवतील आणि आपण सगळेजण इथे आता या मंदिराचे सदस्य आहेत.
हम्म.
ह्या मंदिराला फुलांनी वगैरे छान सजवतील, रामाची प्रतिमा ठेवतील इथे. आणि अकरा वाजल्यापासून एक वाज एक पर्यंत हा जो कालखंड आहे त्या त्या दिवशीचा बावीस तारखेचा, त्यावेळेस मुख्य प्राणप्रतिष्ठेला अकरा वाजता सुरुवात होणार आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांच्या शुभ हस्ते त्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे त्याची. तर त्यावेळेस इथे एखादा टी व्ही वगैरे लावावा आणि त्यावरती तो सगळा कार्यक्रम जो चालणार आहे तो कार्यक्रम पण बघायचा, कारण त्याची उत्सुकता असते ना कार्यक्रम बघायचा, तो कार्यक्रम पण या ठिकाणी बघायचा आहे. आणि तो कार्यक्रम बघता बघताच या ठिकाणी आता जसं भजन झालं तसं बाहेर आपलं रामलल्लाचा छान मोठा जयघोष करायचा आणि त्यानंतर आता आपण जसं जप म्हटलं तसं एकशे आठ वेळा सगळ्यांनी तो जप करायचा आणि एक वाजता बरोबर तो कार्यक्रम संपला. त्यावेळेस आरती घ्यायची, आरती झाली की सगळ्यांना प्रसाद छान ठिकाणी वाटूयात आणि त्यानंतर आपल्या घरी जायचं. पाच पाच दिवे आपल्या दरवाजामध्ये लावायचे. आपण दिवाळी दिवे लावतो ना, ते दिवे लावायचे. ही सायंकाळची वेळ झाल्यास पाहतील की या विश्वामध्ये, या भारतवर्षामध्ये काहीतरी चांगला सण साजरा होतोय, सगळीकडे दीपोत्सव साजरा झालेला आहे आणि त्याही वरतून आकाशात ना की रमललल्ला त्यांच्या घरात पोचले हे त्यांना समजेल आणि त्याही त्या त्यावेळेस पुष्पवृष्टी करतील, आपल्या सगळ्यांना शुभ आशीर्वाद देतील. तर त्यामुळे त्या दिवशी संध्याकाळच्या सगळ्यांनी राहूयात. एक तारखेपासून या ज्या रस्त्यावरती ठरेल, जो जो मार्ग पवारजी ठरवतील, जितूजी पवार आमचे आणि बाकी कार्यकर्ते, त्याप्रमाणे इथल्या अक्षदा वाटप अगदी सुरुवात ते लेन नंबर चौदाची जी सुरुवात आहे त्या सुरुवातीपासून इकडचे दोन्ही भाग हे करत करत शेवटच्या ओढ्यापर्यंत आपली आपली हद्द आहे, ओढ्याच्या पुढे धानोरीकर करतील. तर आपण एवढ्या भागात आपण अक्षदा वाटवायचं काम सगळं प्रत्येकाच्या हातात अक्षदा मिळायला पाहिजे. मिळालेल्या अक्षदा आपण देवापुढे ठेवून द्यायच्या, त्या नाही बताएंगे. तर आज ते पण ठरलंय, हम मंदिर वही बनाएंगे, बाईस जनवरी को बनाएंगे और मंदिर भव्य बनाएंगे. तर त्यामुळे आणि त्यानंतर बावीस जानेवारीचा जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं. या ठिकाणी पवारजी आणि सगळी टीम, बाकी ज्यांची मला नाव आता लगेच घेता नाही, तर त्यामुळे या सगळ्या आणि आपल्या सगळ्या ताई या कामामध्ये ब-, सहभाग घेतील आणि हा काम आपण बावीस जानेवारीपर्यंत अगदी छान सगळे पार पाडू.
थांब थांब जरा. हा थांब.
सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, वंदे.
मातरम. ह्या आहेत मावशी आमच्या मंदिराच्या, त्या सगळं कारभार बघतात, रोज दिवा अगरबत्ती करतात. आणि आज आम्ही म्हणजे आम्ही सगळे मिळून आता इथून पुढे आम्ही करायचं आपण बावीस तारखेला. हा जा हसा.
प्रेम से बोलो जय श्री राम, जय प्रेम से बोलो जय श्री राम, प्रेम से बोलो जय श्री राम, सियावर रामचंद्र की जय, जय जय श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम, जय सिया राम, जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय सिया राम, आहे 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 ना. जय बली की जय, बली की जय.
भाजी घेते त्याला नाही. जय श्रीराम,
असा हात करा जवळ. बघा आता रथ आम्ही म्हणजे जो ह्याचा अक्षता कलश आहे ना तो आम्ही ह्यांच्याकडे म्हणजे आमच्या पुढची जी एक लेन आहे ना तर त्यांच्या स्वाधीन केलेला आहे, म्हणजे सुपूर्त केलेला आहे. आता त्यांच्या एरियामध्ये ते मिरवणूक काढणारे. खूप छान तुम्ही बघितलं रथामधून मिरवणूक काढणारे. आणि आम्ही तर अगदी थोड्याशा शॉर्ट नोटीसवर आम्हाला कळलं होतं म्हणून आम्ही आमच्या ज्यांनी जेवढं श्रीरामांनी आमच्याकडनं करून घेतलं तेवढं केलं. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी की आपल्या श्रीराम जन्मभूमीमध्ये फायनली आपण त्याचे जिवंत असताना आपण जिवंत असताना आपल्या हयातीमध्ये आपल्या श्रीरामांचं राम जन्मभूमीमध्ये खूप सुंदर असं मंदिर होते फायनली. आणि खूप लवकरच बावीस तारखेला, आणि आम्ही बावीस तारखेला पण इथे खूप छान कार्यक्रम करणार आहोत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा सबस्क्राईब पण करा. आता बघा हे सगळेजण आम्ही सामान घ्यायला थांबलो, आम्ही सगळेजण, आई, माझ्या ननंदबाई वगैरे सगळ्याजणी. आणि आता सगळं आम्ही आवरतो आणि आता आम्ही घरी निघतो, कारण स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे.
थोडं पुढे सरकू ते हे सरकू तिकडे, हा पलीकडे सरकू. हा.
इकडे बघ.